बऱ्याच कालावधीनंतर दापोलीत विकासाच्या मुद्द्यावर होणारी ही पहिली निवडणूक आपण बघतो आहोत. म्हणजे माजी आमदार सूर्यकांत दळवी यांच्या सुरुवातीच्या 1-2 टर्मपर्यंत या मतदारसंघात पायाभूत विकासाची म्हणजे रस्ता, लाईट, नळपाणी योजना, पाखाड्या, साकव, शाळा दुरुस्ती अशी कामं होत होती. मात्र त्यानंतरचा बराचसा काळ हा मतदारसंघ एका विजनरी डेव्हलपमेंटपासून कोसोमैल दूर जात राहिला. दापोलीच्या राजकारणाच्या दुसऱ्या पर्वात म्हणजे ह्या राजकारणाची सूत्र पहिल्या पिढीकडून दुसऱ्या पिढीच्या हातात गेल्यानंतर म्हणजे त्या अर्थाने राजकारणाच्या ह्या दुसऱ्या पर्वात विकासाचं देखील एक नवं पर्व सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. होऊ घातलेली निवडणूक ही त्या अर्थाने विकासाच्या मुद्द्यावर आणून ठेवण्यात या नव्या पर्वाच्या नेतृत्वाला यश मिळत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतं किंवा आपण पाहतोय. दर्शको, याच मुद्द्यावर मी आपल्याशी आणखी एका सविस्तर बातमीपत्राच्या माध्यमातून बोलणार आहेच. मात्र तत्पूर्वी राजकारण आणि समाजकारण यातला फरक नीटसा लक्षात न आलेली किंवा नीटसा न कळलेली माणसं समाजकारणात कसं राजकारण करतात आणि समाजाकडे अतिशय संवेदनशीलतेने पाहणारे राजकारणाला समाजकार्याचं कसं साधन बनवतात हेच मी आजच्या या विशेष बातमीपत्रात मांडणार आहे. नमस्कार, मी प्रशांत कांबळे आणि आपण पाहत आहात dnaन्यूजदापोली. दर्शक हो, गेली 40 वर्ष राजकीय जोखडात अडकलेला कुणबी समाज भवनाचा मुद्दा यावर्षीच मार्गी लागलाय. गेल्याच महिन्यात एक ऐवजी दोन दोन समाज भवनांची भूमिपूजन आपण पाहिली. मात्र भूमिपूजनानंतर काहीसा बाजूला पडलेला कुणबी समाज भवनाचा हा मुद्दा आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय. 10 ऑक्टोबर 2024 रोजी दापोलीतील कुणबी समाज भवनाची भूमिपूजन झाली आणि त्यानंतर या मुद्द्याचं राजकारण करण्याचा म्हणजे राजकारण करण्याचा विषय दोन्ही पक्षांकडून म्हणजे शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांकडून या विषयावर प्रतिक्रिया देणं किंवा या विषयाचं श्रेय घेणं अशा गोष्टी प्रकर्षाने टाळल्या गेलेल्या देखील आपण पाहिल्या. पण मंडळी, 40 वर्ष या समाजभवनाच्या मुद्द्याचं केवळ राजकारण करण्याची सवय जडलेली लोकं ऐन विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत गप्प बसले असते तरच नवल. दर्शको, 10 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर या महिनाभराच्या कालावधीत शांत राहिलेल्या या मुद्द्याला पुन्हा एकदा राजकीय आखाड्यात आणण्याचं काम केलंय ते अर्थातच कुणबी समाजोन्नती संघाच्या दापोली ग्रामीण शाखेचे तत्कालीन अध्यक्ष रमेश पांगत आणि त्यांच्या सहकार्याने. भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे भाजपाच्या सहकार्याने दुसरं समाजभवन पदरात पाडून घेणारे रमेश पांगत हे सध्या ठाकरे गटासोबत आहेत आणि समाजाला दोन दोन सभागृह मिळवण्यात किंचितसं म्हणजे यत्किंचितसं देखील योगदान नसलेल्या या ठाकरे गटाला याचा राजकीय फायदा मिळवण्यासाठी हे पांगत साहेब समाजाच्या खांद्यावर बंदूक ठेवून आता रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदम यांच्यावर निशाणा साधताना पाहायला मिळत आहेत. रामदासभाई कदम यांनीच कुणबी समाजात फूट फूट पाडली किंवा या कुणबी समाजात दोन गट निर्माण केले असा बेछूट आरोप रमेश पांगत यांनी अलीकडेच दापोलीमध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये केलाय. दर्शको, सर्वप्रथम या आरोपाला दापोलीतील समस्त कुणबी समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या समाजाच्या मातृसंस्थेने अर्थात कुणबी समाजोन्नती संघाने कसं प्रत्युत्तर दिले ते आपण पाहूया. त्यानंतर मी पुढचा विषय तुमच्यासोबत मांडतो.
की कुणबी भवनाचा गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न हा अखंड तालुक्याच्या माझ्या समाज बांधव माय भगिनीचा खरा आशीर्वाद सुटलेला आहे आणि आमचा संपूर्ण तालुक्यातला अखंड समाज हा आता अत्यंत खुश आहे. आणि म्हणून काल परवा जी काही क्लिप जी आपण आपल्यासमोर जी माध्यमांसमोर जी हे दिली, बाईट दिली, जे सन्माननीय माजी जे बरखास्त झालेले माजी अध्यक्ष या तालुक्याचे पांगत साहेब, पण ते खऱ्या अर्थानं दापोली तालुका कुणबी समाजोन्नती संघ ग्रामीण ही ग्रामीण पूर्ण कमिटी 11 जर सदस्य सोडले तर इतर सर्व सदस्य आम्ही हे मुंबई कमिटीच्या सोबत आहोत आणि अतिशय चांगलं काम आमचं सुरू आहे. तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं आम्ही काम करतोय. काल परवा ते म्हणतायत आपल्या माध्यमातून की समाजामध्ये फूट पाडण्याचं काम हे सन्माननीय नामदार रामदासभाई कदम यांनी केलं, परंतु आपल्याला मी सांगतो की हा ह्या समाजाचं राजकारण करण्याचं काम किंवा समाजामध्ये खऱ्या अर्थानं फूट पाडण्याचं काम हे रमेश पांगत यांनी केलेलं आहे. अतिशय या ठिकाणी सुरळीत चालू होतं काम ह्या तालुक्याचं ग्रामीणचं, परंतु या पांगतने या 11 लोकांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं फूट पाडली. ती अशी फूट पाडली की या तालुक्याचं कामकाज करताना कोणालाही विश्वास घ्यायचा नाही, वेगवेगळ्या पद्धतीचे ठराव करायचे. आधी एखादा ठराव असेल तर तो लोकांवरती जबरदस्तीने हाणून ठराव करून घ्यायचा, असे खोटे नाटे ठराव करून सन्माननीय आमचे उन्मेष राजे हे कंटाळून बाहेर पडले आणि कंटाळून या ठिकाणी बाहेर पडल्यानंतर त्यांनी या ठिकाणी कुणबी हितवर्धिनी हिची स्थापना केली. काय काय ॲक्च्युली ते त्या ह्याचे अध्यक्ष आहेत त्या समिती, म्हणून ते ही संस्था काढण्यामागं नामदार रामदासभाई कदम यांचा कोणताही याच्याशी संबंध नाही किंवा सन्माननीय या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय योगेशजी कदम यांचा या गोष्टीशी कुठलाही काहीतरी संबंध नाही. हा सामाजिक प्रश्न आहे, सामाजिक आमचा प्रश्न आहे. त्यामुळं या ठिकाणी ह्या विषयाचा राजकारण करून या समाजामध्ये वेगळा एक मेसेज देण्याचं काम हे पांगत करत आहेत. आणि म्हणून माझं आपल्याला प्रसारमाध्यमाला सांगणं आहे की या येणाऱ्या ह्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये समाजाला हा वेगळा मेसेज, समाजासाठी हा वेगळा घातक मेसेज सोडण्याचं काम पांगत करतो. माझी समाजाला कृपा अतिशय हात जोडून विनंती आहे की अति कोणत्याही याच्यावरती विश्वास न ठेवताना आपण जे आपल्याला या 40 वर्ष स्वप्न ज्यांनी पूर्ण करण्यासाठी जे काम केले ते सन्माननीय आमदार योगेशजी कदम आणि रामदासभाई कदम हे अतिशय यांचं ऋण आमच्यावर या समाज अखंड समाजाचे ऋण आहेत आणि हे ऋण फेडण्याचं आम्ही काम ह्या अखंड समाज आमचा नक्की करेल. आणि म्हणून यापुढं मी पांगत साहेबांना विनंती करतो की प्रत्येक आपण जे जे या ठिकाणी जे बोललात त्या घटनेला पूर्ण मी साक्षीदार आहे, तुमच्यासोबत मी होतो. जर आपण मला या कृपा करतो की या इलेक्शन ह्या निवडणुका होईपर्यंत आपण शांततेपणे सामाजिक काम करा. या ठिकाणी कुठलं राजकारण करू नका. जर राजकारण आपण केलात तर पर्यायाने मला तोंड उघडावं लागेल की मी ही आजपासून तुमच्यासोबत पहिल्यापासून मी काम केलेलं आहे, या समाजाचं अनेक वर्ष गेलं काम करतोय, कृपा करून यापुढे कुठलाही मला तोंड उघडा लावू नका, एवढं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी यांना आज हे करतोय, मी आपल्या माध्यमातून त्यांना सूचना देतोय. आणि माझ्या समाज बांधवांना पुन्हा मी आपल्याला सांगेन की आपण सगळ्यांनी आम्ही गटवाईज सभा लावतोय, त्या सभेमध्ये वेगवेगळे काल परवा या 2 दिवसामध्ये वेगवेगळे पत्रकं काढलेली आहेत. ही खोटी नाटी पत्रकं वाटण्याचं काम ते करतायत. कुठल्याही पत्रकावरती आपण विश्वास ठेवू नका. आपली जी मातृसंस्था आहे या मातृसंस्थेचं काम आम्ही सगळे सारे मुंबई ग्रामीण आणि युवक मंडळ हे तिन्ही आम्ही सगळे एकत्र करतोय. याला आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं तालुक्यामध्ये वातावरण निर्माण आहे आमच्या तालुक्यामध्ये. आणि म्हणून त्या ठिकाणी मी पांगतना विनंती करतो, समाज आपण म्हटल्याप्रमाणे आम्ही उद्या निवडणुका होतील, आम्ही एक होऊ, परंतु अशा तऱ्हेचं घाणेरडं राजकारण एक होणार नाही. म्हणून किंबहुना असं घाणेरडं राजकारण करा, तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमचं काम करा, समाजाच्या कामामध्ये आपण लुडबुड करा. ज्या ठिकाणी आपण ही नवीन संस्था जन्माला घातलेली आहे, किंबहुना ती सर्व संस्था जन्माला घातली नसती तर आज घडलं नसतं. आपण ही जन्माला संस्था घातलीत ह्या आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी घातली 11 लोकांच्या, आणि ह्या स्वार्थापोटी या संस्था जन्माला घातल्यामुळे हे सगळं पुढचं रामायण घडलं, हे तुम्ही त्याला कारस्थानात. आणि म्हणून किंबहुना ते सगळं थांबवा कृपा करून. आपण म्हटल्याप्रमाणे जर भविष्यामध्ये एक होऊन समाजाचं काम करायचं, समाजाचं काम करायचं असेल तर मात्र आता हे कुठंतरी थांबवायला पाहिजे आणि तोंड उघडा मात्र करू नका, एवढी ह्या आपल्या माध्यमातून विनंती करतो.
या कुणबी भवनाचं भूमिपूजन झाल्यानंतर कोणत्याही प्रकारे राजकारण करण्याचा आमचा मुंबई शाखेचा आणि ग्रामीण पदाधिकाऱ्यांचा कुठलाही हेतू नाही आणि राजकारणासाठी त्याचा कोणताही वापर केला जाणार नाही असं आम्ही सर्वांनी ठरवलं असताना, परंतु काही विरोधी मंडळी या भूमिपूजनाचा आणि कुणबी भवनाचा राजकारणासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी आणि फायद्यासाठी आज आपल्या राजकारणाचा वापर करून घेत आहेत आणि त्याची एक व्हिडिओ क्लिप बनवून संपूर्ण समाजामध्ये प्रसारित करीत आहेत. परंतु मुंबई शाखा आणि ग्रामीण शाखा पदाधिकाऱ्याने कुणबी भवनाचा विषय हा समाज बांधवांसाठी संपुष्टात आणलेला आहे आणि समाजाला एक आदर्श अशी इमारत भविष्यात देण्याचा निर्धार केलेला आहे आणि कुणबी भवन हा संपूर्ण समाजाचा अस्तित्वाचा प्रश्न सुटलेला आहे. परंतु काही बरखास्त पदाधिकाऱ्यांनी जो आज व्हिडिओ क्लिपच्या मार्गाने जो आपल्यासमोर मांडलेला प्रश्न आहे, तर खरोखर म्हटलं तर ह्या 11 पदाधिकाऱ्यांनी ज्या क्लिपमध्ये जे बोलत आहेत ते पदाधिकारी आणि बरखास्त पदाधिकाऱ्यांचे जे म्होरके आहेत, जे अध्यक्ष आहेत, जे माजी अध्यक्ष आहेत रमेश पांगत यांनी संपूर्ण समाजाला जे आज समाजामध्ये फूट पाडण्याचा जो प्रकार आहे तो खऱ्या अर्थाने या ग्रामीणच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे, ना कुठल्या राजकीय मंडळींनी केलेला आहे, ना कुठल्या आमदारांनी केलेला आहे, तर हे फक्त ह्या ग्रामीणच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे. कारण त्याचा पुरावा हा आमच्याकडे आपल्यासमोर मी सादर करीत आहे की कुणबी समाज संघ दापोली शाखा आणि मुंबई आणि ग्रामीण शाखा अस्तित्वात असताना एक वेगळी संघटना काढून समाजामध्ये त्या संघटनेच्या नावाने नवीन जागा घेण्याचं जर समाजाला 40 वर्षाचं स्वप्न स्थानिक आमदार योगेशदादा कदम, शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या माध्यमातून पूर्ण झालेले असताना, प्रथम जागा मिळालेली असताना, त्या जागेचं भूमिपूजन झालेलं असताना विविध वेगळ्या पक्षातून पुन्हा वेगळी संघटना काढून नवीन जागा घेऊन समाजाची दिशाभूल केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने समाजामध्ये जर फूट पाडण्याचा कोणी प्रयत्न केला असेल तर ग्रामीणच्या ह्या 11 पदाधिकाऱ्यांनी केले असेल.
सन्माननीय पांगत ज्यांना पदावरून आम्ही आता बरखास्त केलेलं आहे आणि त्यांच्या कमिटीने सन्माननीय रामदासभाई कदम आणि योगेशजी कदम यांनी समाजामध्ये फूट पाडले असं जे वक्तव्य एक क्लिप काढलेली आहे आणि ती बरोबर निवडणुकीच्या तोंडावरती क्लिप काढलेलं आहे. खरं तर ही सर्व चर्चा थांबलेली होती. जेव्हा कुणबी भवनाचं उद्घाटन झालं त्यावेळेला हा विषय संपलेला होता, पण समाजात खरी फूट सन्माननीय रमेश पांगत आणि ही कंपनी पाडत आहेत त्याचं पूर्ण विश्लेषण मी आता करत आहे. त्यांनी ह्या कुणबी समाज उन्नती संघाच्या ऑफिसमध्ये बसून दुसरी एक त्याच सेम नावाची संस्था काढली आणि त्या संस्थेच्या नावाने दुसरं कुणबी भवन घेण्यासाठी कुठल्या तरी पक्षाकडून पैसे आणून ते जागा घेतली आणि तिथं उद्घाटन केलं आणि त्या संस्थेचा ऑफिसचा ॲड्रेस सन्माननीय मस्कर साहेबांचं घर दाखवलेलं आहे, तर तिथं ही पत्रकार परिषद न घेताना इथं घेतलं. त्यांचा कोणताही अधिकार इथे पत्रकार परिषद घेण्याचा राहत नाही आहे. जर त्यांना समाजात त्यांनी फूट पाडलेली आहे म्हणून ते जे आकसापोटी सन्माननीय योगेशजी कदम आणि रामदासभाई कदम यांचं नाव घेत आहेत, तर ह्या निवडणुकीमध्ये सर्व समाजाची दिशाभूल करत आहेत. ह्याचा मी सर्वप्रथम अध्यक्ष या नात्याने निषेध करत आहे आणि माझ्या सर्व समाजबांधवांना विनंती करत आहेत, ह्यांचे सर्व खोटे आरोप माझ्याकडे पुराव्यानिशी आहेत आणि हे जिथे जिथे समाजामध्ये येतील काय तुम्हाला दिशाभूल करायला तर तुरंत मला फोन करावा असे मी सर्वांना विनंती करतोय. आणि ह्या लोकांच्या कोणत्याही वक्तव्यावरती समाजाने विश्वास ठेवू नये, कारण ह्यांनी आज 15 वर्ष हेच करारनामे केलेले आहेत. निवडणूक आली की कुणबी भवनाचा मुद्दा घ्यायचा आणि लोकांना भावनिक करायचं आणि कुठून तरी काय असेल ते गोळा करायच्या मागे लागायचं, असे ह्या लोकांना हे असे समाजात जोपर्यंत असे लोक तयार पुढे होऊ नये अशीच माझी इच्छा आहे आणि सर्व समाज बांधवांनी याची दखल घ्यावी.
दर्शको, कुणबी समाज भवनाचा मुद्दा हा खऱ्या अर्थाने भूमिपूजनाच्या सोहळ्यानंतर संपला होता. रमेश पांगत आणि त्यांचे सहकारी वगळता समस्त कुणबी समाजाने या मुद्द्याकडे कधीच राजकारण म्हणून पाहिलेलं नाही. मी खरं तर वेळोवेळी हे मुद्दे तुमच्यासमोर मांडलेले आहेत. मागच्या एका बातमीपत्रामध्ये या समाजातील विद्यार्थी, युवक, प्रौढ, महिला वर्ग या सगळ्या वर्गामध्ये समाजाचं एक स्वप्न पूर्ण झाल्याबद्दल समाधानाचं वातावरण पाहायला मिळतंय हे मी त्यामध्ये मांडलं होतं. आता याच समाजातील एक ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित नागरिक ज्यांचं वय सध्या 85 वर्षांचं आहे आणि त्यांना समाजाचे भीष्म पितामह म्हणून ओळखलं जातं असे कृष्णकांत पड्याळ हे कृष्णकांत पड्याळ हे वयाच्या 16व्या वर्षांपासून या समाजाच्या विविध चळवळीशी जोडले गेलेत. त्यांच्या निरीक्षणातून, त्यांच्या अभ्यासातून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या अनुभवातून त्यांनी दापोलीतील कुणबी समाज आणि समाजभवन याबाबत व्यक्त केलेली ही मतं ही समस्त कुणबी समाजाला खरंच अंतर्मुख करणारे ठरू शकतात. आपण ती पाहूया.
अरे पांगत यांना मी असं सांगू इच्छितो की खरी समाजात फूट पाडणारे तुम्हीच आहात, कारण तुम्ही ह्या संघाच्या माध्यमातून दुसरी वेगळी जागा घेतली आणि वेगळ्या पक्षाच्या माध्यमातून जागा घेतली आणि तिथे नको ते तुम्ही काय व्यवहार करताय, आर्थिक व्यवहार नको ते केलेले आहेत आणि खरी फूट तुम्ही समाजामध्ये पाडलेली आहे, त्याचाही आम्ही निषेध करतो. तेव्हा मी समाज बांधवांना एक ज्येष्ठ समाजसेवक म्हणून आपल्याला विनंती करतोय की ही कार्यकारिणी आम्ही बरखास्त केली आहे. पांगत आणि त्यांचे सहकारी जे आपल्याकडे कधी येतील किंवा काय विचारविनिमय करतील किंवा काय पत्र काढतील त्याच्यावरती आपण विश्वास ठेवू नका. हे जे आमची आता कमिटी आहे आणि शाखा म्हणजे आमचे नायनाक साहेब आहेत यांच्या माध्यमातून आणि युवक अध्यक्ष आमचे खेराडे साहेब यांच्या माध्यमातूनच आता आम्ही ह्या संस्थांची सगळी कामं आमचा विचारविनिमय इथून चालू आहे आणि याच्यापुढे या माध्यमातूनच या संस्थेची या समाजाची कामं होतील आणि जे कुणबी भवन आहे त्याचाही विचार त्या माध्यमातून होईल आणि पूर्ण तयारी त्यांच्या माध्यमातून आम्ही आज कुणबी भवनाची करणार आहोत. आणि खरे आभार आम्ही रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदम यांचे आम्ही पूर्वी पण आभार मानले आहेत, आजही आभार मानतो की गेल्या 40 वर्षाचं स्वप्न आमचं पूर्ण केलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दर्शको, राज्याच्या 15व्या विधानसभा निवडणुकीला आपण सामोरे जातोय. दापोली विधानसभा मतदारसंघात बऱ्याच वर्षाच्या कालावधीनंतर ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली जात असल्याचं देखील आपण पाहतोय. कुणबी समाज भवनाचा मुद्दा हा ह्या निवडणुकीतला महत्त्वाचा मुद्दा ठरेल असा एक सर्वसाधारण अंदाज राजकीय अभ्यासकांकडून वर्तवला जात होता. पण कुणबी समाजाचं हे 40 वर्षांचं स्वप्न पूर्ण करणारे आमदार योगेशदादा कदम यांनी कधीच या समाजभवनाच्या मुद्द्याकडे किंवा या प्रश्नाकडे राजकारण म्हणून पाहिलेलं नाही. दापोलीच्या राजकारणात या समाजाचं असलेलं योगदान लक्षात घेऊन या समाजाचा आदर राखत आत्यंतिक कर्तव्य भावनेतून या समाजातील युवक मंडळींना किंवा युवा वर्गाला हाताशी धरून योगेश कदम यांनी केवळ राजकीय दृष्टिकोनातून पाहिल्या जाणाऱ्या या मुद्द्याला फक्त आणि फक्त सामाजिक कार्याच्या दृष्टिकोनातून पाहायला भाग पाडलं. आणि मंडळी, हे जे समाजभवन उभं राहतंय ते केवळ या दृष्टिकोनातल्या फरकामुळेच. आणि त्याच्या अगदी उलट मागची 40 वर्ष या समाजभवनाच्या मुद्द्याचं केवळ राजकारण करणारे रमेश पांगत आणि त्यांचे सहकारी आता समाजभवनाचा मुद्दा संपला तर आपलं राजकारण कशावर चालणार अशा विवंचनेत एक महिना घालवल्यानंतर पत्रकार परिषदा घेऊन हे समाजभवन उभं करू पाहणाऱ्या मंडळींवर समाजात फूट पाडल्याचे आरोप करतायत.
अर्थात हे सर्व आरोप त्यांना समाजभवनाचा जेव्हा भूमिपूजन कार्यक्रम झाला तेव्हा देखील करता आले असते, मग तेव्हा हा मुद्दा का नाही आला? कारण अगदी स्पष्ट आहे, कारण तेव्हा निवडणूक जाहीरच झाली नव्हती. या मुद्द्याचं फक्त आणि फक्त राजकारण करायचं एवढाच निर्धार केलेली ही मंडळी समाजभवन उभं राहतंय म्हणून आनंदी होण्यापेक्षा त्यातलं राजकारण संपतंय की काय याच विवंचनेत अधिक आहे. समाजाला राजकारणाच्या दावणीला बांधून ठेवण्याचा ह्या मंडळींचा हा खटाटोप अजूनही चालूच आहे. केवळ विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जाणाऱ्या या निवडणुकीत आपण केलेल्या विकासाचा किंवा करणार असलेल्या विकासाचा एकही मुद्दा हातात नसल्याने सरतेशेवटी दोन समाजभवनामुळे समाजात दोन गट पडले असल्याचा आभास निर्माण करण्यासाठीच पांगत आणि सहकारी मंडळींचा हा खटाटोप चालू झाला आहे. ठाकरे गटाला फायदा व्हावा किंवा त्यांना स्वतःला याचा फायदा व्हावा हा मुद्दा खरं तर खूप गौण आहे मंडळी, पण समाजाच्या अस्मितेचा हा विषय, या विषयाचा राजकीय मुद्दा बनवण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्यावरच फक्त मला बोलायचं आहे. या निमित्ताने माझा कुणबी समाजाला एक प्रश्न आहे. आपल्या समाजाचं समाजभवन शासकीय किंवा सरकारी जागेत उभं राहावं की खाजगी जागेत उभं राहावं? खाजगी जागेत उभं राहणार असेल तर ते कुणाकडून म्हणजे कोणत्या दानशूर व्यक्तीकडून घ्यावं? हे असे प्रश्न तुम्हाला कधी पडले होते का हो? केवळ आपलं समाजभवन उभं राहावं एवढंच स्वप्न घेऊन आपण चाललो होतो, पण या दोन प्रश्नांवरतीच मागची तब्बल 40 वर्ष समाजाचा वापर करत आपले राजकीय आणि पक्षीय हितसंबंध जोपासण्याचा, ते जपण्याचा आणि ते अधिकाधिक कुरवाळण्याचं काम या समाज म्हणून ज्या लोकांवर आपण भरोसा केला किंवा विश्वास ठेवला त्याच लोकांनी केलंय आणि अजूनही त्यांचं तेच करणं चालू आहे. जाता जाता एक साधा मुद्दा माझ्या मनात येतोय तेवढा सांगतो. विशेषतः पांगत आणि त्यांच्या सहकारी मंडळींना माझा हा प्रश्न आहे की समाजाचे नेते म्हणून समाजभवन निर्मितीचं हे स्वप्न आपण खरोखर जगला असाल आणि या विषयात आपण कधीच राजकारण केलं नाही असा जर का आपला दावा असेल तर फक्त यावर्षीच्या निवडणुकीत असं मी एवढ्यासाठीच बोलतोय की हे जे वर्ष आहे हे कुणबी समाजाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं वर्ष आहे, कारण समाजभवनाचा प्रश्न याच वर्षी मार्गी लागलाय आणि म्हणून योगेश दादांनी पण आपल्याला समाजभवनासाठी जागा दिली आहे आणि भाजपाने देखील समाजभवनासाठी जागा दिली आहे. मग फक्त या वर्षीच्या निवडणुकीत कुणबी समाजाने आपापल्या सदसद विवेक बुद्धीने आपापल्या मतदानाचा निर्णय घ्यावा असं आवाहन रमेश पांगत समाजाला करतील का हो? आणि असं जर का होणार नसेल तर पांगत यांनाच या समाजभवनाच्या मुद्द्याचं राजकारण करायचं आहे हेच सिद्ध होतं. कारण यावर्षी तरी रमेश पांगत यांनी समाजाचे नेते म्हणून समस्त कुणबी समाजाला हे सांगायला हवंय की यावर्षी आपलं 40 वर्षांचं स्वप्न मार्गी लागलंय.
एक ऐवजी दोन दोन समाजभवनं होणार आहेत. त्यामुळे यावर्षी आपण ज्यांना मतदान करायचे त्यांना करा. मी त्याबाबत कोणताही निर्णय समाजावर लादणार नाही किंवा समाजाला सांगणार नाही. यावर्षी तुमचा निर्णय समाजाने घ्यावा असं पांगत यांना खरं तर सांगता आलं असतं. पण हे सांगण्याचं धाडस देखील तेव्हाच होऊ शकतं मंडळी, जेव्हा आपल्या समाजाच्या समाजभवनाचं स्वप्न एखादा नेता जेव्हा मनापासून जगतो तेव्हाच. त्यामुळे मंडळी हे लक्षात घ्या की समाजभवनाच्या मुद्द्याचं जे राजकारण होऊ पाहतंय ते थांबवणं हे फक्त आपल्याच हातात आहे. मंडळी, सगळ्याच गोष्टी ह्या राजकारणाच्या चष्म्यातून पाहायच्या नसतात, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. बाकी तुम्ही सर्वच खूप सुज्ञ आहात, सुशिक्षित आहात. विकासाच्या मुद्द्यावर चाललेली ही निवडणूक केवळ आणि केवळ विकासाच्याच मुद्द्यावर शेवटपर्यंत टिकवायची असेल तर बाकी सर्व सोडून आता फक्त आणि फक्त विकासाचाच विचार आपण करायला हवा. मंडळी, निवडणुकीची धामधूम चालू झाली आहे. अशाच सविस्तर बातम्यांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच एका नव्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या आणि दापोलीच्या राजकारणाला फक्त आणि फक्त दापोलीच्या विकासाचं राजकारण बनवण्यासाठी पाहत राहा dnaन्यूजदापोली. नमस्कार.